Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील युवराज ठाकूर यांच्या घरी गृहिणीने लहान मुलांसाठी मॅगी बनवण्यासाठी बाजारातून आणलेले बंद पॅकेट उघडले असता त्यामध्ये जिवंत किडे आढळले. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून नागरिकांमध्ये अन्नपदार्थाच्या गुणवत्तेबाबत अस्वस्थता वाढली आहे. स्थानिक प्रशासन आणि अन्न व औषध प्रशासन यांच्याकडून या घटनेची चौकशी होण्याची मागणी होत आहे. अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी बाजारात येणाऱ्या अन्नपदार्थाची तपासणी करण्यात यावी व दोषी कंपनीवर योग्य ती कारवाई व्हावी. तसेच ग्राहकांनी अशा प्रकारच्या उत्पादनांची माहिती तात्काळ संबंधित यंत्रणांना द्यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. युवराज ठाकूर यांनी ही घटना सोशल मीडियावर शेअर करत नागरिकांना आवाहन केले की मॅगीसारखी उत्पादने वापरण्यापूर्वी काळजी घ्या आणि शक्यतो अशा अन्नपदार्थांपासून दूर राहा. त्यांनी संबंधित उत्पादन कंपनीकडून स्पष्टीकरण आणि कारवाईची मागणी केली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.